नमस्कार मित्रांनो, कृषी संवादच्या या नवीन पॉडकास्टमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज आपण पुन्हा एकदा डॉक्टर प्रशांत नाईकवाडी सरांना या पॉडकास्टमध्ये आमंत्रित केलं आहे. आणि याचं कारण सर, मागचा जो आपला पॉडकास्ट होता त्याला खूप छान प्रतिसाद आला आहे आणि खूप वेगवेगळ्या कमेंट आल्यात, खूप वेगवेगळे प्रश्न लोकांनी विचारलेत. आणि मग असं वाटलं की एक पॉडकास्ट करून लोकांना सोडून देण्यापेक्षा त्यांचे जे काही कमेंट्स आहेत, त्यांचे प्रश्न आहेत, त्यांचेसुद्धा उत्तरं आपण तुमच्याकडून घेऊया आणि त्यांच्यापर्यंत ती पोचूया, जेणेकरून त्याचा त्यांना फायदा होईल. म्हणून आज पुन्हा एकदा आम्ही तुम्हाला आमंत्रित केलं आहे. तर पुन्हा या नवीन पॉडकास्टमध्ये तुमचं सर्वांच्या वतीने आणि कृषी संवाद चॅनलच्या वतीने मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
सर, आपण पहिला पॉडकास्ट केला, आपल्याला असं वाटलं होतं रेसिड्युअल शेतीविषयी आपण लोकांना माहिती देऊ आणि ग्राहक असतील, भाजी विकत घेणारे असतील, शेतकरी असतील, सगळ्यांसाठी कृषी सेवा केंद्र चालवणारे व्यावसायिक असतील, त्यांनी काय कॉन्ट्रीब्युशन करावं, ह्या सगळ्या गोष्टींना आपण त्यामध्ये कव्हर केलं.
हं, हं.
पण त्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद आला आणि खूप वेगवेगळ्या कमेंट आल्या लोकांच्या.
हं.
कमेंट पॉझिटिव्ह असो की निगेटिव्ह असो, तो प्रतिसाद येणं खूप महत्त्वाचं होतं आणि खूप वेगवेगळ्या कमेंट आल्या.
महत्वाचं.
तर साधारण सगळ्या कमेंटला आपण बघितलं तर सुरुवात अशी होती काहींची की शेतीचं काही खरं नाही आहे, हे सगळं गप्पा आहेत, तुम्ही गप्पा मारताय, ॲक्च्युअल आम्हाला जाऊन शेतात काम करायला लागतं ते खूप अवघड आहे, तुम्हाला इथं बसून बोलणं खूप सोपं आहे.
<chuckles>
ह्या कमेंटपासून तर शेती ठीक आहे, शेती आम्ही करतोय कित्येक वर्ष, रेसिड्युअल शेती सांगताय, पण खरंच ती प्रॅक्टिकली शक्य आहे का, ह्या कमेंटपर्यंत काही लोकं होते. काहींचं असं म्हणणं होतं की रेसिड्युअल शेती ऐकायला खूप चांगलं वाटतंय, आम्हालाही करायची आहे, पण याचं अगदी सुरुवातीपासून माल विकेपर्यंत कोणी मार्गदर्शन करेल का, त्यातल्या छोट्या छोट्या गोष्टींवर कोणाला प्रश्न विचारायचे, कोणाकडे जायचं, हा काहींचा प्रश्न होता. आणि काही लोकांनी खूप सकारात्मक प्रतिसाद दिला की रेसिड्युअल शेती आम्हाला करायची आहे, आम्ही करतोय, काही प्रमाणात केली आहे, काही प्रयोग सक्सेस झालेत, काही अयशस्वी झालेत. तर ह्या अयशस्वी झालेल्या प्रयोगातून काय शिकायचं आणि इथून पुढे पुन्हा तसं होऊ नये म्हणून काय करायचं. म्हणजे जसं स्वामी विवेकानंद नेहमी सांगतात की चुका करा, नवीन नवीन चुका करा, चुकांचा डोंगर उभा करा, फक्त केलेली चूक पुन्हा करू नका. तर त्या शेतकऱ्यांचा हाच प्रश्न होता की ज्या चुका आम्ही केल्यात त्या परत होऊ नये म्हणून आम्हाला कोण मार्गदर्शन करेल. म्हणून आज खरं तर तुम्हाला पुन्हा एकदा बोलवलं आहे आणि ह्या सगळ्या प्रश्नांवर आपण बोलूया. तर मला वाटतं सुरुवात आपण ह्याच्यापासूनच करूया की जी एक कमेंट आली होती की तुमची स्वतःची किती एकर शेती आहे, तुम्ही इथं बोलताय सगळं करताय, पण खरंच शेती आता परवडण्यासारखी राहिलेली नाही किंवा शेतीचं काही खरं नाही, असं एक स्टेटमेंट आलं होतं.
हां, हां, हां. <chuckles> बरोबर आहे. नाही, साहजिक आहे. कारण काय झालंय की आज आपण पाहतो की सामाजिक मीडिया फार जास्त तुमचा रीच सामाजिक मीडिया वाढवतो.
हं.
बऱ्याच वेळा काय वाटतं आणि साहजिक आहे लोकांनी प्रश्न विचारणं, कारण कोण किती ऑथेंटिफिकेट आहे ते लोकांना समजत नाही.
हं. हं.
पण तुमच्या माहितीसाठी सांगतो की मी एका शेतकऱ्याचाच मुलगा आहे.
<laughs>
माझ्या बाराही विश्व म्हणतो ना आपण, दारिद्र्य असणाऱ्या शेतकरी कुटुंबातून मी आलेलो आहे.
<laughs>
माझे आजोबा शेतकरी, आत्या शेतकरी, मामा शेतकरी, सगळे शेतकरी.
ओके.
परंतु मग शेतकऱ्याच्या मुलांनी पॉडकास्ट देऊ नये किंवा मोठ्या पदावर जाऊ नये का, असा त्याचा अर्थ होतो.
हां.
<laughs> शेतकऱ्याचाच मुलगा आहे आणि मी स्वतः कमवा शिकवा योजनेमध्ये काम केलेलं आहे.
<laughs>
अजूनही आमच्या घरच्या शेती माझ्या तंत्रज्ञानानेच केली जाते. पानसरवाडी नावाचं जे गाव आहे अगस्तीनगरला, तिथे आमची शेती आहे.
हं.
आमचा चुलत भाऊ त्याचं व्यवस्थापन पाहतो. मी राज्याचा सेंद्रिय शेती धोरण आणि विपणन व्यवस्था समितीचा सदस्य आहे.
हं, हं.
त्याचप्रमाणे Residue Free and Organic Mission India Federation नावाची जी संस्था आहे त्याचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे. कार्यक्रम असतात, मी गव्हर्नमेंटबरोबर मी काम करतो, त्याच्यामुळे फिरणं फार होतं. परंतु शेतीमध्ये काय करायचं याचं मॅनेजमेंट मी स्वतः देतो. तर हे सगळं काम पाहून मला नुकताच महाराष्ट्र शासनाने राज्यस्तरीय शेतीमित्र पुरस्कार दिला. 1,20,000 रुपये रोख रक्कम आणि राज्यपालांच्या हस्ते सपत्नीक सत्कार माझा झाला. त्यामुळे म्हणजे मी जे बोलतोय ते शेतकऱ्याचा मुलगा म्हणूनच बोलतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की शेती तोट्याची नाही आहे, म्हणजे शेती तोट्याची आहे असं मी म्हणत नाही, पण शेती कोणाची फायद्याची आहे तर जे लोक अभ्यास करतात, जे लोक अभ्यास करून शेती करतात, जे लोक तंत्रज्ञानाची कास धरून शेती करतात, त्यांची शेती आज प्रॉफिटमध्ये आहे. आणि मोस्टली हे लोक कोण असतात, आता बरेचशा वेळी शिक्षक असतात किंवा BSc agri झालेले लोक आहेत किंवा पदवी झालेले लोक आहेत, अगदी BA MA वगैरे ज्यांचं शिक्षण झालं. शिक्षण म्हणजे डिग्री नाही, तर शिक्षण म्हणजे काय चांगलं आणि काय वाईट यातला फरक, त्या अनुषंगाने आपण ते म्हटलो. आणि मला माझं अगदी स्वच्छ आणि प्रामाणिक मत असं आहे की जोपर्यंत आपण अभ्यास करत नाही, मी तर आत्ता म्हणतो 16व्या दशकामध्ये जगद्गुरू संत तुकाराम म्हटले होते, असाध्य ते साध्य करीत असा आहे असं कारण अभ्यास तुका म्हणे. जर आपण अभ्यास केला नाही तर आपण पुढे जाणार नाही, आणि आपण जर पुढे गेलो नाही तर याचा अर्थ असं नाही, आज विलास शिंदे साहेब जर तुम्ही पाहिलं तर शेतकऱ्याचाच मुलगा आहे, 1000 कोटीचा टर्नओव्हर असलेली कंपनी आहे, शेतात काम करणाऱ्या एका शेतकरी कुटुंबातले मुलं आहेत आणि असे कितीतरी मुलं आता पुढे येत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मुलांनी आज पुढं आलं तर त्याचं म्हणजे ते जर तुमच्यासमोर बोलत असतील तर त्याचा चुकीचा अर्थ घेणं चुकीचं आहे. <laughs>
म्हणजे मागच्या पॉडकास्टमध्ये तुम्ही एक वाक्य सांगितलं होतं की कधी कधी नोकरी करणारा माणूस सुद्धा खूप चांगली शेती करतो, म्हणजे पूर्ण वेळ शेती करणाऱ्यापेक्षाही चांगली शेती करतो.
चांगले करतो. त्याचं कारण असं आहे की तो अभ्यास, कारण हल्ली काय झालंय, शेती हे प्रचंड विज्ञान असलेलं क्षेत्र आहे. शेती मोघमपणे करायची गोष्ट नाही आहे. एक एकराचा शेतकरी जो आहे तो एका विद्यापीठाबरोबर आहे, कारण विद्यापीठात शिकवले जाणारे सगळे विषय, मग सॉईल सायन्स असेल, प्लांट पॅथॉलॉजी असेल, एन्टोमॉलॉजी असेल, प्लांट फिजिओलॉजी असेल, पॅथॉलॉजी असेल, हे सगळे विषय तो प्रत्यक्ष त्याच्या शेतावर अनुभवतो. आणि मग ते सगळं करताना त्यांनी जर ते थोडं अभ्यास करून केलं तर तो त्याच्यात नक्की आपल्याला यश मिळतं. म्हणजे कुठलं पीक लावावं, काय लावावं, त्याच्यावर कीड कुठली येणार आहे, आपण किती प्रमाणात पाणी दिलं पाहिजे, पेस्ट डिसीज बेड मॅनेजमेंट आपण कसं केलं पाहिजे, मृदा आणि जलसंधारण कसं केलं पाहिजे, फर्टिगेशन पॉलिसी कशी असली पाहिजे. तर या सगळ्याच्या अनुषंगाने जर आपण अभ्यास केला तर मला वाटतं निश्चित त्याच्यामध्ये फायदा होतो.
म्हणजे असं म्हणता येईल का की नाविलाज म्हणून किंवा बाय चान्स शेती करणाऱ्यापेक्षा जो बाय चॉईस शेती करेल, मग तो शिकलेला असेल, त्याच्याकडे डिग्री असेल नसेल, तो नोकरी करत असेल नसेल, पण बाय चॉईस त्याला आवडतं, त्याला काहीतरी वेगळा प्रयोग करायचा आहे म्हणून जो शेती करतो, त्याच्यासाठी अभ्यास करतो आणि काहीतरी प्लॅनिंग करतो शेतीमध्ये करायचं आणि मग करतो, तो यशस्वी होऊ शकतो.
यस यस यस, नक्की.
फक्त काहीच प्लॅनिंग न करता आता आहे शेती मागच्या पिढ्या करताय म्हणून मी करतोय आणि मग त्याच्यात यश येत नाही आणि मग कोणाला दोष द्यायचा, ह्या मनस्थितीपेक्षा जर मला शेती करायचीच आहे तर ती मी अभ्यास करून करेल.
नाही, अभ्यास करून केली पाहिजे,
आणि अभ्यास म्हणजे त्याला काही कुठल्या शैक्षणिक डिग्रीची गरज नाही आहे.
काही गरज नाही.
जो काही तुमची मागची पिढी पण, जसं मी मागच्या पॉडकास्टमध्ये सांगितलं होतं की ते पण लोक शिकवतील.
अगदी म्हणजे तुम्हाला सांगतो, असे शेतकरी आहेत की ज्यांचं शिक्षण झालेलं नाही आहे, परंतु ते व्याख्यानांना येतात, ऐकतात, पेपर वाचतात आणि वैज्ञानिक पद्धतीने शेती करतात आणि ते सक्सेस आहे. हे शिक्षणाचा अर्थ काय की चांगलं काय आणि वाईट काय याचा फरक कळणं. त्याच्यामुळे त्या अनुषंगाने आपण की मी तुकाराम महाराजांचंही उदाहरण दिलं की आपल्याला जर अस्तित्व आपलं टिकून ठेवायचं असेल तर परिस्थितीनुसार आपण त्याच्यात बदल केले पाहिजे. पण परिस्थितीनुसार आपण जर त्याच्यामध्ये बदल केले नाही तर मग आपण लोकांपेक्षा पाठीमागे राहत जाऊ. आणि आज आपल्या शेतीला मोडकळीस येण्यासाठी म्हणजे जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये ही सगळ्यात मोठी समस्या आहे की ज्या लोकांचा त्याच्यामध्ये आपण म्हणतो ना की अभ्यास न करता केली गेलेली शेती, म्हणजे परिस्थितीनुसारमध्ये जर आपण बदल केला नाही तर अभ्यास न करता केलेली शेती ही आपल्याला पाठीमागच नेऊन ठेवणार आहे. म्हणजे आज आपल्याला शेतीमध्ये जर पुढं जायचं असेल तर त्याच्यासाठी अभ्यास हा फार महत्त्वाचा आहे, कारण ती वैज्ञानिक गोष्ट आहे आणि ती वैज्ञानिक पद्धतीनेच केली पाहिजे. आणि मी तुकाराम महाराजांच्या बाबतीतही तेच म्हटलं होतं की असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे, या पंक्तीप्रमाणे आपल्याला पुढे जावं लागणार आहे.
आणि पूर्वीच्या काळी जसं तुम्ही मागच्या पॉडकास्टमध्ये सांगितलं की मागच्या पिढ्या ह्या पारंपरिक शेती करत होत्या आणि त्या शेती करताना त्यांची जीवनशैली, त्यांचं रोजचं वापरणाऱ्या वस्तू, रोज करणाऱ्या गोष्टी आणि शेती हे सगळं एकमेकांना पूरक होतं.
तो सुद्धा अभ्यास होता किंवा ते सुद्धा सायन्स होतं.
सायन्स होतं.
फक्त कालांतराने आपण काही गोष्टींचं पाश्चात्यांचं अनुकरण करता करता काही गोष्टी सोडल्या आणि मग ते डिस्कनेक्ट झालं असं मला वाटतं ना.
अंधानुकरण. हां. येस. बरोबर. कारण आपण जर पाहिलं म्हणजे आपण जे म्हणतो की आंतरपीक पद्धती, मिश्रपीक पद्धती, मित्रकिडे, अगदी नांगरणी. नांगरणी का करायची? आता नांगरणीची सायंटिफिक पार्श्वभूमी तुम्हाला सांगतो. आपल्याकडे नांगरणी कधी केली जायची? तर एप्रिल मेमध्ये नांगरणी करायची. आता ह्या एप्रिल मेमध्ये काय असतं, ऊन प्रचंड असतं आणि या प्रचंड उन्हामुळे जमिनीतला ऑर्गॅनिक कार्बन ऑक्सिडाईज होतो. तो होऊ नये म्हणून जो 15-20 सेंटीमीटरचा जो काही सुपीक लेअर आहे तो नांगरणीद्वारे खाली जातो, म्हणजे त्या उन्हाळ्याच्या दिवसात.
हम्म.
दुसरं, आपण जर नांगरणी केली तर आतमध्ये वेगवेगळ्या किडी ज्या आहेत त्या किडीचे कोश असतील, अंडी असतील, छोट्या छोट्या अळी आहे त्या बाहेर येतात आणि त्याचं थर्मल स्टरिलायझेशन होतं. दुसरंच, नांगरणीमागं बगळे फिरतात पहा किंवा वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी, तर ते हे छोटे छोटे अंडी अळी कोश खाऊन टाकतात.
हम्म.
तिसरी महत्त्वाची गोष्ट, जे स्पोर्स असतात बॅक्टेरियाचे, व्हायरसचे किंवा फंगल डिसिजेसचे, ते थर्मल स्टरिलायझेशनमुळे, म्हणजे जमीन एकदा नांगरून 15-20 दिवस ठेवली उघडी तर त्याचं थर्मल स्टरिलायझेशन होऊन त्याचं स्टरिलाइज होती जमीन. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जे निमॅटोड आहेत किंवा वेगवेगळ्या प्रकारचं आपले महागवत आहेत, गवताचे जे बीज आतमध्ये असतात ते सुद्धा याच्यामुळे स्टरिलाइज होतात, त्याची व्हायबिलिटी संपते आणि जमीन परत आपण जमिनीला पलटी मारतो, म्हणजे खाली गेलेला पार्ट परत वरती आणतो आणि त्याच्यामध्ये बी लावतो.
हम्म.
म्हणजे सायन्स होतं, पूर्वीच्या प्रत्येक गोष्टीमध्ये सायन्स होतं. आंतरपीक का लावावे याच्यामध्ये सायन्स होतं. मिश्रपीक म्हणजे पूर्वी पहा आपल्याकडं ज्वारी, बाजरी, गहू याच्यामध्ये आंतरपिकं घेतली जायची की जे त्या पिकाला संयोग म्हणजे पूरक आहेत, त्या पिकाला मदत करणार आहेत, त्याला सहचारी पद्धत आपण असं म्हणतो.
हम्म. पूरक असेल. हम्म.
आणि ह्या सहचारी पद्धतीने घेतलेली पिकं हे शेतकऱ्याला अतिशय चांगल्या पद्धतीने मदत करतात आणि ते पूर्वज करायचे. फक्त आपण काय केलं की आपण आपल्या परिस्थितीनुसार म्हणजे भौगोलिक परिस्थितीनुसार, मातीनुसार आणि आपल्याकडच्या जीवनशैलीनुसार त्याच्यामध्ये खरं तर बदल करायला हवा होता, पण ते न करता आपण पाश्चात्याचं अंधानुकरण केलं, अनुकरणही म्हणणार नाही, अंधानुकरण केलं. आणि मग ज्या गोष्टी आपल्या करायच्या आहेत, म्हणजे ज्या प्रॉपर आपण करायच्या आहेत त्या न करता आपण वेगळीकडे भरकटलो गेलो असं मला म्हणावं लागेल.
म्हणजे शेती तोट्याची पूर्वी पण नव्हती, मधल्या काळात ती का झाली, काही आपण आपल्या परंपरा असतील किंवा काही त्याच्या मागच्या सायन्स असतील त्याला विसरलो, त्या गोष्टी सोडल्या आणि डिस्कनेक्ट झालो. म्हणजे आपली जीवनशैली आणि शेती हे जोपर्यंत एकमेकांना पूरक होते तोपर्यंत ते सगळं व्यवस्थित चालू होतं.
बरोबर आहे.
फक्त कधी कधी कोणाचं तरी कॉपी करून किंवा कोणाला तरी भाव मिळाला आहे, कुठल्या तरी भाग महाराष्ट्रातल्या दुसऱ्या भागात एखादं पीक जोरात आलं त्याला भाव मिळाला म्हणून ते कॉपी करायला गेले आणि आपल्या इथल्या भौगोलिक वातावरणाला ते मॅच नसेल होत, म्हणून मग काही प्रयोग यशस्वी झाले.
बरोबर, बरोबर. हे एकदम बरोबर आहे. तुम्ही पाहता लोक सफरचंदाची शेती करतात.
लोक वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणजे काजूची शेती कर, म्हणजे जमीन एकतर पहिली गोष्ट काय, आपल्याला कमी खर्चात जर शेती करायची असेल तर आपली भौगोलिक परिस्थिती आपण पाहिली पाहिजे, आपल्या मातीचा पोत आपण पाहिला पाहिजे, आपल्याकडे पाण्याचं व्यवस्थापन कसं आहे ते पाहिलं पाहिजे आणि एकंदरीत आपलं क्लायमेट त्या पिकाला साजेचं आहे का हे पाहिलं पाहिजे. असं असताना जर आपण शेती केली, म्हणजे ह्या गोष्टींची अनुकूलता लक्षात घेऊन जर शेती केली तर शेतीचा खर्च आपला कमी होणार आहे
आणि शेती फायद्याची ठरेल.
आणि फायद्याची. परंतु माझ्याकडे एकदम काळी म्हणजे ब्लॅक कॉटन सॉईल आहे आणि तिच्यात पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त आहे आणि याच्यामध्ये मी डाळिंब लावले तर मररोग येणार आहे, सूत्रकृमी येणार आहे. आज तुम्ही पहा, आपण व्यापारी पिकांचा विषय थोडा वेळ बाजूला ठेवू, पण तुम्ही पहा आज बाजरीचा रेट काय आहे. आज जवळपास 40 रुपये किलो बाजरीचा रेट आहे. म्हणजे आपण व्यवस्थित बाजरी जरी केली, आता मी माझ्यावरनं सांगतो, मी एक प्रयोग केला, चुलत भावाला म्हटलं मी असं सांगतो तशी बाजरी कर, आणि आम्ही 100% ऑर्गॅनिक, फक्त बेंटोनाईट ग्रॅन्युअलचं खत मी वापरलं, तेही 10 किलो, बाकी कुठल्याही प्रकारचं रसायन नाही, कुठल्याही प्रकारचा युरिया नाही, कुठल्याही प्रकारचं कुठलंही बाकीचं खत दिलं नाही. सर मी 20च गुंठ्याचा प्लॉट केला होता, मला जवळपास 8 पोते बाजरी झाली आणि एकदम अस्सल, म्हणजे मी त्याच्यामध्ये आता त्याचं सर्टिफिकेशन मी केलेलं नाही, परंतु 100% नैसर्गिक म्हणू शकतो, 100% ऑर्गॅनिक म्हणू शकतो.
नाही.
फक्त मी ह्या सगळ्या घटकांचा वापर केला आणि जास्तीत जास्त मायबास कसं जमिनीत जाता येईल याचा विचार केला.
म्हणजे ज्यांना कोणाला ऑर्गॅनिक बाजरी पिकवायची असेल आणि ती प्रॉफिटमध्ये आणायची असेल, तुम्ही सरांना नक्की संपर्क करा, सरांचं मार्गदर्शन घ्या.
मी 65 रुपये किलोनी सर ती बाजरी मार्केटमध्ये म्हणजे विकली आणि आज माझ्याकडे आता माझ्या घरी खायला मी ठेवली तरीसुद्धा लोक मागतायत. <laughs>